नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती मोल भक्तीमध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत की मा शिवपूजेमध्ये कोणत्या गोष्टी समाविष्ट करू नये, या सर्व शि भगवान शिवाला काय अर्पण करावे, काय अर्पण करू नये, या सर्व बाबी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, पंचवीस जुलै रोजी श्रावण महिना सुरू होणार आहे. या काळामध्ये भाविक भगवान शिवाला विविध प्रकारची फळे, पाने, फुले, मिठाई आणि विविध पदार्थ अर्पण करतात. शास्त्रामध्ये काय अशा काही फुले आणि गोष्टींचा उल्लेख देखील करण्यात आलेला आहे, ज्या शिवाच्या पूजेत कधीच कधीही समाविष्ट करू नये. भगवान शिवला अर्पण करणे काय शुभ आहे आणि काय अशुभ आहे हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मेन म्हणजे बेलपत्र. शिवमहापुराणानुसार बेलपत्र हे भगवान शिव यांना खूप प्रिय आहे, कारण ते त्यांच्या त्रिनेत्र आणि त्रिशूलाचे प्रतीक मानले आहे. साधारणपणे तीन पानांचे बेलपत्र अर्पण केले जाते, परंतु चार किंवा पाच पानांचे बेलपत्र बेलपत्र देखील विशेष फलदायी मानले जाते. बेलपत्र अर्पण केल्याने मन शुद्ध होते आणि भगवान शिव आशी आपल्याला आशीर्वाद देतात. बेलपत्र स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतर उलट बाजू शिवलिंगाकडे अर्पण करायची. त्याची उलटी बाजू जी शिवलिंग आहे त्याच्याकडे अर्पण करायची. तर हे बेलपत्राचं महत्त्व झालं. तर बघा, आणि त्याच्यानंतर पाणी आणि दूध दुधाचं बघू. शिवलिंगावर गंगाजल किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक केल्याने इच्छा पूर्ण होते. त्यावेळी भगवान शिव भगवान शिवला कच्चे गाईचे दूध अर्पण करू शकता करू शकतो आपण, किंवा त्याचबरोबर केसर आणि मध मिक्स करून दूध अर्पण केल्याने अधिक पुण्य मिळते. त्यानंतर भांग आणि धोत्रा. शिवपुराणानुसार भगवान शिवला भांग आणि धु धतुरा आवडते. शिवलिंगावर भांग आणि धोत्र्याची फुले अर्पण क केल्याने भक्तांना मानसिक शांती मिळते आणि बौद्धिक सुखसुद्धा मिळते भांग आणि धोत्रा अर्पण केल्याने. त्यानंतर चंदन आणि राख. भगवान शिवला चंदन आणि राख अर्पण केल्याने त्यांचे विशेष आशीर्वाद मिळतात. स्कंद पुराणात म्हटले आहे की राख अर्पण केल्याने भक्ताचे पाप नष्ट होते आणि आध्यात्मिक प्रगती होते. त्याचवेळी चंदन अर्पण केल्याने माणूस श्रीमंत होतो.
त्यानंतर फुलं आणि अक्षदा. पांढरी फुले भगवान शिवला अर्पण करावी. याबरोबर पिवळी फुलं देखील आपण भोलेबाबांना प्रसन्न करण्यासाठी अर्पण करू शकतो. विशेषतः संपूर्ण तांदूळ नेहमी शिवाला अर्पण करावे, त्यामुळे समृद्धी आणि सौभाग्य मिळते. त्यानंतर मिठाई आणि प्रसाद. बघा, मिठाईमध्ये आणि प्रसादामध्ये काय काय चालतं. मिठा, खीर, हलवा किंवा शुद्ध तुपापासून बनवलेलं मिठाई भगवान शिवला अर्पण करता येते. हे प्रसाद सात्विक आणि शुद्ध असावेत. शिवपुराणानुसार भगवान शिवला सात्विक अन्न अर्पण केल्याने भक्तांना दीर्घायुष्य आणि आरोग्य मिळते. मिठाई आणि प्रसाद अर्पण केल्याने भगवान श्री आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होते आणि आपले आरोग्य सुद्धा चांगले राहते. त्यानंतर तुळशी. तुळशीचं काय महत्त्व आहे बघा. शिवपुराणानुसार भगवान शिवाला तुळशीची पाने अर्पण केली जात नाही. एका आख्यायिकेनुसार भगवान शिवला जालन जालंधरचा वध केला आहे. जालंधर वृंदा तुळशीची पती होता, त्यामुळे तुळशीचं पान भगवान शिवला अर्पण करू नये. त्यानंतर तुटलेला तांदूळ. बघा, आपण तुटलेला कधी कधी आपण तांदूळ घेता, त्यामध्ये तुटलेले तांदूळसुद्धा राहते. ते तुटलेला तांदूळ बघा, तुटलेला तांदूळ आपण भगवान शिवला अर्पण करू नये. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की तुटलेला तांदूळ अपूर अपूर्णतेचे प्रतीक आहे आणि भगवान शिवच्या पूजेत फक्त संपूर्ण भात अर्पण केला जातो, जो समृद्धी आणि परिपूर्णतेचे ते प्रतीक आहे. त्यामुळे तुटलेला तांदूळसुद्धा आपण भगवान शिवला अर्पण करायचा नाही. त्यामध्ये केवड्याचं फूल आहे. केवडा भगवान शिवला केतकीचे फूल अर्पण करण्यास मनाई आहे. भगवान शिवमद पुराण शिवपुराणामध्ये एका आख्यायिकेनुसार केतकी आणि ब्रह्म यांनी भगवान शिव यांना खोटे सांगितले, ज्यामुळे भगवान शिवने त्यांच्या पूजेत हे वापरणे स्वीकारणं बंद केले. हे फूल अर्पण केल्याने पूजेचे फळ मिळत नाही. केवडा हे फूल भगवान श्रीकृष्णाला अर्पण केल्याने जे आपल्याला फळ मिळायचं आहे ते फळसुद्धा मिळणार नाही. त्यामुळे केवड्याचं फूल आपण अर्पणसुद्धा करू नये. त्यानंतर शंखाचे पाणी. शिवलिंगावर शंखाचे पाणी अर्पण करण्यास शास्त्रामध्ये निषिद्ध आहे. शिवपुराणानुसार भगवान शिवने शंखचूड नावाच्या राक्षसाचा वध केला, म्हणून शंखाचे पाणी अर्पण करण्याऐवजी तांब्याचे किंवा पितळेचे भांडे वापरावे. शंखाच्या पाणी अर्पण करू नये.
त्यानंतर हळद. हळद भगवान श्री श्रीकृष्णाला च्या पूजेमध्ये हळद अर्पण केली जात नाही. हळद शुभ मानली जाते आणि सौभाग्याचे प्रतीकसुद्धा आहे हळद, जी देवी लक्ष्मी आणि विष्णूच्या पूजेशी संबंधित आहे. भगवान शिवची तपस्वी रूपाकरिता हळद योग्य मानली जात नाही. त्याऐवजी चंदन किंवा राख वापरावी, पण भगवान श्रीकृष्णाला हळद लावू नये, कुंकू हळद लावू नये. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात दूध. शिवलिंग शिवलिंगावर दूध अर्पण करण्यासाठी तांब्याच्या भा भांड्याचा वापर करू नये. शिवपुराणात तांबे हे आम्लिक पदार्थ गुण आम्लिक गुणधर्म असलेला धातू आहे आणि त्याची दुधाशी होणारी प्रतिक्रिया हानिकारक होऊ शकते. यासाठी चांदी मातीच्या भांड्याचा वापर करणे उचित आहे. तांब्याच्या दुधा तांब्यामध्ये दूधसुद्धा नेऊ नये भगवान श्रीकृष्णाला अर्पण करताना. आता श्रावण महिना लागला आहे. या सर्व श्रावण महिन्याच्या मध्ये आपण काय नियम, काय भगवान श्रीकृष्णाला अर्पण करावे, काय करू नये, हे सर्व आपले तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजूनच जाईल. तर बघा, तांब्याच्या भांड्यात दूध, शिव हे सर्व तुम्हाला या ही सर्व माय श्रावण महिन्यामध्ये आपण शिव शिवभक्तांनी शिवपूजनासाठी जातो तेव्हा आपण ह्या सर्व वस सर्व यो नियमांचे पालन करावे आणि काय शिवलिंगावर अर्पण करावे, काय करू नये हे सर्व नियम वाचावे, तेव्हाच आपल्याला श्रावण महिन्यातील उपवासाचे फळ लाभते. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि इतरांना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. तर चालेल.